आभार मानतोय खरोखरच महिला वर्गांचे, कारण डबलबारी म्हटली की महिला वर्ग जायला बघत नाही. बुवांका मगासपासून सांगतोय भजन ह्या ठीक आहे, मगासपासून काहीतरी करी होतास. बुवा माझी एक विनंती आहे, तुम्ही जे उभे आहात ते जरा बसून घ्या, या आम्हाला पण बरं वाटेल, खुर्ची सगळे बसून घ्या. बुवानी सांगितलं काय तर बराच काय माय आणि काय ता नक्की गोमूचो खेळ घेऊन गेलास की मी असं म्हणणे नाही बुवा, खरोखरच, कारण माझा अधिकारच नाहीये तो. तुम्ही काय गायलात किंवा काय हा माझा अधिकार नाहीये तुम्हाला चूक चूक काढायची. पण बुवा माका सांगितलं काहीतरी डळमळले, माझं लक्ष होतं माझ्या पोरग्यावर, कारण माझी मंडळी फक्त दोघ जणच होत, तिघ जण रेग्युलर, रेग्युलरची तिघच जण होत, त्याचा पण आवाज बसलाय तुमचा तरी तो एकटाच आहे, तो चांगला म्हणजे बाकीचे बाकी सगळी मंडळी आजच्यासाठी आलेली आहे, एकच आहे ना तो पण, पण ही कसं त्याचा पण घसा बसलाय पूर्ण. पण बुवा सांगतायत खरोखरच मंडळी चांगली, वाजपी चांगलो, माका सांगतोय डळमळले. बुवा युट्यूबला परत एकदा बघा तुम्ही काय गाय होतास. माझ खरोखर मी सांगतो हात जोडून, बुवांची चुकी काढणं हा माझा उद्देशच नाहीये. बुवा काय गायले काय, पण बुवा तुमची पेटी खय वाजा होती, तुम्ही खय गाय होतास ता बघा युट्यूबला परत. तुम्ही माका कायो बोला, हे बघा हय उनी धुनी काढू गेलो नाही आम्ही, ह्यो आमचा विषय नाही. इथे हरिनाम आणि हा उल्हासनगर असा आहे आपला कोकणी माणूस. मगाशी मी सांगितलं सुख झाले हो साजनी, काय हो काहीतरी म्हटलंय, ह्या महाराष्ट्रामध्ये जन्म घेतलाय हे आपलं भाग्य आहे बघा बुवा, हा माझा मत होता. वायचोळ खैतरी खैतरी वाय जाऊ नको हो. हा आणि काय तर रेगणं आणि काय हो त्या पोरग्या हैती होता बघा, कानात बोटा घाली होता हैत बघा तुमच्या बाज समोरचा. मी असं म्हणणे ना बुवा, मी पण गायलंय, मी अजून पण बुवा सांगतोय हात जोडून, कारण माका तुमची चुकी काढूची नाही किंवा काय नाही, कारण माझा तो अधिकार नाही. मी चिलेबुवांचा शिष्य आहे, आम्हाला हे वायफळ बोलणं बुवानी सांगितलंय बारी उद्यापासून करू नको, या जर असं वायफळ बोलणं जर केलं तू बारी करू नकोस, मी तुमका भियान बारी करू नाही, तुम्ही गजरा कायता बोला ह्यो तुमचो अधिकार आहे, तुम्ही काय बोलतालास ह्या तुमच्याकडे राहताला, युट्यूबला राहताला, माझ्याकडे नाही बुवा. पण आपण काय गातोय हे लक्षात ठेवा, स्वर्ग भेटतोय काय. खरोखर बुवा मला बोलायचं नाही होतं, पण तुम्ही म्हटलास का त्रिताला खैतरी गेलास, मी खरोखरच बाचाकलंय, कारण माझं अर्ध लक्ष त्या पोरग्याकडे होतो, कारण मंडळी नाही आणि त्याच्यात तो माईक घेऊन बसलो हा, त्यामुळे समजलं बुवा.
माझा चुकला असा खरोखरच सांगा चुकला, पण आपण काय देतोय बुवा हे लोकांना, हे आपण खरोखर मनापासून विचार केला पाहिजे. या ठिकाणी महिला वर्ग खरोखरच तुमच्यासाठी एक गाणं, कारण या जगात आई, आई हा शब्द हा म्हणजे आई ईश्वर. आईसाठी एक गजर घेतोय. आई माझी मायेचा सागर. कसा वाटतं बुवा, कसं वाटतं खरोखरच? तर एकदा जोरदार टाळ्या मारा. बुवा आपण जर सूर वाचतोय, मी तुम्हाला सांगितलं बुवा माईक जरा मधी घ्यावा, पंचम मध्ये आहे बुवा, तुम्ही घबरावा काय बोलणार तुम्ही. अहो बंद कसं काय, पण तो बघा पंचम मध्ये आपण माईक ठेवला मध्ये, हे बघा मी हा जर पंचम मध्ये वर ठेवला ना, काय माहितीये बुवा काय बोलतो काय चालतो हे बघा. असू नये वांदा नाही, माका राग बिलकुल येऊचो नाही. तुम्ही कायता बोला कायता करा, समजलं काय माका. पण कसं असता कुठेतरी माझं एक मत असतं, समोरचा कुठेतरी वाय वेगळं वाटत असेल तर त्याला सपोर्ट करणं हा माझा काय नुसता हसला म्हणून झाला नाही. बंद हा पण माईक तो तो चला वांदा नाही, रवान दे. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाकार. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाकार. आई मंडळींचा आवाज वाढवा जरा. आई वडील माझे थोर, काय सांगू त्यांचे उपकार. आई वडील माझे थोर, काय सांगू त्यांचे उपकार. जीवनाच्या वाटेवरती किती असतो त्यांचा आधार. आई माझी मायेचा दिला तिने तडपत्या उन्हात रखरखत्या रानात, तडपत्या उन्हात रखरखत्या उन्हात, राहिलीस तू माझ्यासाठी कष्टाच्या घामात, राहिलीस तू माझ्यासाठी जाता गावात कधी घडेल कधी मिळेल मुठभर घास, कधी घडेल तिचं उपवास, कधी मिळेल मुठभर घास, कधी घडेल तिचं उपवास. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवन आधार. हो, छत्रपती शिवाजी महाराज नसते तर आपण नसतो. काय गणपती केला असता काय? ओ अल्ला नाम ह्या सगळा चालला असता बुवा. हा, म्हणून म्हणतोय बघा, पण छत्रपती शिवाजी महाराज जन्माला येण्यासाठी त्या जिजाऊने जन्म घेतलेला बघा. म्हणून म्हणतो बघा, धन्य धन्य थोराई शिवरायांची जिजाई, धन्य धन्य थोराई शिवरायांची जिजाई, आज पूजितो महाराष्ट्र सारा. मुजरा मानाचा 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 जिजाईला, मुजरा मानाचा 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 जिजाईला, मुजरा मानाचा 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 जिजाईला. धन्य धन्य थोराई आज पूजितो महाराष्ट्र सारा. मुजरा मानाचा. होती मुघलांची सत्ता त्यावेळी, दीन दुबळ्यांना नव्हता हो बारी, दीन दुबळ्यांना नव्हता हो बारी. अरे हो, दीन दुबळ्यांना नव्हता बारी बघा. त्यावेळी तरी आया भाया सगळ्या आपल्या सुरक्षित होते बघा. आज बदलापूरचंच घ्या, बदलापूरचं उदाहरण, काय चाललंय हे? हा, एवढीशी पोरगी, हा काय जगात चाललंय. आणि मुख्यमंत्र्यांनी बघा लाडकी बहीण योजना केली आहे. माझी एक विनंती आहे हात जोडून, ही लाडकी बहीण योजना स्त्रिया खरोखरच कट करा, बरोबर ते सांगतायत बघा, कारण प्रत्येक स्त्री आपला उदरनिर्वाह करते, तिला पैसा अडका मिळतोय, काही गरज नाही तुमची. पण ह्या आजकाल बलात्कार हा प्रकरण थांबवा कुठेतरी. आपलं राजकारण एवढं बेकार झालंय की ह्याच्यावर कोण लक्ष देत नाहीये बघा. छत्रपती शिवाजी महाराज होते त्यावेळी काय होतं काय, हा ह्या गोष्टी होत्या काय? पण आता आपल्या महिला सुरक्षित नाहीयेत, हा कामावर जातात काय बुवा, बरोबर ना? म्हणून म्हणतोय बघा, होती मुघलांची सत्ता त्यावेळी, दीनदुबळांना नव्हता गोवारी. आया बहिणीना संकट काळी, नव्हता कैवारी कोणी त्यावेळी. हो, कैवारी कोणी नाही होता बघा. म्हणून बघा छत्रपती शिवाजी महाराज जन्माला आले, तिथून बघा आपला महाराष्ट्र आपण हे सगळं करू शकतोय बघा. सत्यनारायण गणपती नाही तर काही करू शकलो नसतो. म्हणून म्हणतोय बघा, आया बहिणीना संकट काळी, नव्हता कैवारी कोणी त्यावेळी. माझी जिजाईचा खंत कधी होईल त्या काळी, माझी जिजाईचा खंत कधी होईल त्या काळी, करी विनंती आई जिजाईला मुजरा मानाचा. माता धावून हाके दारी, पुत्र दिला हा भाग्यशाली. हिंदवीची पहाट झाली, केला महाराष्ट्र गौरवशाली. अशी महानती ऐकून इतिहास गाई, अशी महानती ऐकून इतिहास गाई, राजा जनता जनानी बाईला मुजरा मानाचा. हो, मगाशी माझ्या पोरग्याचं सांगितलं, खरोखरच आमच्या घरात माझी मिसेस पण जाते. माझा वायस मी रेसल करत बसलो, वायस काही चुकला तर लगेच सांगते लिया, हो या काहीतरी चुकला म्हणून. पोरग्यांचंच उदाहरण सांगते. माझा मोठा मुलगा पण दशावतारी करतोय, दशावतारामध्ये करतो काम. ह्या दोघांची पण आमच्या घरात महिन्यात चार रिमोट लागतात. का तर ह्या भजना पाळी, ह्या दशावतारी पाळी, ह्यांचं दशावतार रोज असतं. दोघांनी सांगितलं हे, त्या दुसऱ्यान गेलं हे, काय औषध लावून दिले टीव्हीवर, काय सुरुवात केली मी कसं बघा. हो बघा, ह्या दोघांमध्ये लढाई होते. औषध लावून दिलंय टीव्हीवर, काय सुरुवात केली नाचाक बघा कसं जा. भाव अंतरीचे हळवे, बरोबर ना, असा काहीतरी व्हायवा. भाव अंतरीचे हळवे, आवाज बघा बुवा. भाव अंतरीचे हळवे जसे जुई फूल, भाव अंतरीचे हळवे, भाव अंतरीचे हळवे, भाव अंतरीचे हळवे जसे जुई फूल, भाव अंतरीचे हळवे जसे जुई फूल, स्वतःच्याच सुगंधाची, स्वतःच्याच सुगंधाची स्वतःलाच भूल रे, तुझे नाम दूर भारवले, तुझे नाम दूर भारवले, तुझे नाम. भाव अंतरीचे हळवे, भाव अंतरीचे हळवे, भाव अंतरीचे हळवे जसे जुई फूल, भाव अंतरीचे हळवे, भाव अंतरीचे हळवे जसे जुई फूल, स्वतःच्याच सुगंधाची, स्वतःच्याच सुगंधाची स्वतःलाच भूल रे, माझे ओठी दूर भारवले, तुझे नाम माझे ओठी दूर भारवले. आ, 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 हा हा म्हणता म्हणता दुसऱ्या रिमोट आपटल्यान, काय गेलो गॅलरीच्या बाहेर. अशी दोघांची लढाई लागता बुवा. धन्यवाद.